हा व्हिडिओ डायरेक्ट piyushgoyal पर्यंत पाठवायला पाहिजे.
piyushgoyal ना?
हा.
बरोबर आहे.
त्याला म्हणते बसून का पाच व्हिडिओ पाय.
ते बघू शकता.
शेतकरी तोटे ते सांगा.
हा, शेतकरी तोट्यात आहे, बरोबर आहे.
आता गांजा लावा लागला आम्हाला तेव्हा सगळं.
नाही झालं तर पुढच्या 5 वर्षाला सरकार येणं अवघड आहे bjp.
हा ना. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 24 डिसेंबर. आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. आपण बघतोय का दोन एक आठवड्यापासून दररोज मार्केट डाऊन होत आहे कांद्याचं. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे कमीत कमी 3000 रुपये क्विंटल तरी कांद्याला हा भाव भेटला पाहिजे. बघूया आजचे काय बाजारभाव असतंय. आजची जर आवक बघितली तर 7 लाईनी या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे व 7 ते 7.5 लाईनी या पिकअपच्या लागलेल्या आहे आज. बघूया काय बाजारभाव आहे. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिलीच गाडी आहे लाल कांद्याची. बघूया काय भाव केलेला आहे. काय भाव गेला हो कांदा? काय भाव जायले? 1526. 1526. कुठला आहे माल? शिंदवड. बरं, 1526 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले बाबा? 1640. कुठला आहे माल? गणोर. 1640 गेलेला आहे.
जाहिरात.
मग हो, बियाणं कोणतं होतं?
बियाणे चायना की.
शायना किंग. 1640 गेलेलं. पावती बघू शकता.
शेतकरी तोटे ते सांगा.
हा, शेतकरी तोट्यात आहे. 1640 रुपये भाव गेलेला आहे. एवढा भाव, एवढा माल चांगला आहे तरी भाव नाही. हा, 1640.
नाही.
बरोबर आहे,
आता गांजा लावा लागला आम्हाला तेव्हा सगळं.
बरोबर आहे. सारखा माल आहे, एक सारखा माल आहे. रेट नाही त्या मापाचा, रेट नाही त्या मापाचा. बरोबर. किती वावरातला आहे हा कांदा एवढा? एक बिघ्यात. गोल्टी
गोल्टी गेली 400.
401. बर, काय भाव जायले दादा कांदा? 1640. कुठला आहे माल? येवला का? बर. हा काय भाव गेला हो?
आमच्यावाले गेले 2000 रुपये.
किती?
आपले 1791.
1791. बर, 1791 जाईल. कुठला आहे माल?
चॅनल कोणता आहे पाहुणे?
Sheti Katta. Sheti Katta.
युट्यूबला आहे का?
हो. बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं नारळी होतं ना.
नारळी का? बरं, कुठला आहे माल? पाठवता. बर, जाईल. 1700 गेलेलं आहे. कुठला आहे मला? राठोड. 1700 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो? 1600. कुठला आहे माल? पन्हाळी पाडा. बियाणं कोणतं होतं? घरगुती. काय भाव गेलो? 2001 गेलेले आहे. कुठला आहे माल? पचाळी. बियाणं कोणतं होतं याचं?
हा पण मग कोणतं बिया कशावरून तयार करेल? नारळी, येलोरा? नारळी, नारळी, नारळी बियाणाचं माल आहे, बघू शकता. 2000 गेलं ना? 2001. बरं, एक सारखा माल आहे. काय भाव जाईल कांदा? का हो? 1570. लाल कांदा आहे, बघू शकता माल. काय भाव जाईल हो?
1699.
कुठला आहे माल?
आष्टाने, साक्री तालुका.
बर, 1699 गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं याचं?
याचं नाशिक राजा.
नाशिक राजा. नाशिक राजा बियाणं आहे, 1699 गेलेलं आहे. नाशिकच्या राजाला 1699 भाव भेटलाय. जायला
1700.
कुठला आहे माल?
नंदुरबार.
नंदुरबारचा माल आहे. 1700. बर, जायले भाऊ 1800 जायले. कुठला आहे मला? त्यामुळे बियाणं कोणतं होतं? घरचं. 1800 जायले. कांदा आहे. काय भाव जायले हो? का हो? काय भाव जायले?
1200, 1500, 12.
1512 गेलेला आहे. हा काय भाव गेला हो? 1700. 1700 जायले. तो कांदा आहे. काय भाव गेला हो?
1500.
1516. कुठला आहे माल?
दिगवत.
दिगवतचा माल आहे. 1516. बियाणं कोणतं होतं?
आपलं घरचं होतं.
घरचं. 1516 ना? 1516 जायले माल. काय भाव जायले हो? 1400. कुठला आहे माल? परसूल. 1400 जायले. गोलटी लाल कांद्याची काय भाव जायले गोलटी? 670. बरं, कुठली गोलटी? दरसवाडी. लाल कांदा आहे. काय भाव जायले? 1825. कुठला आहे माल? कातरणी. बियाणं कोणतं होतं? आपण मग कोणत्या बियाणावर? चायना का? 1825 गेलेला चायना बियाण्याचा माल आहे. हा काय भाव गेला? 1740. कुठला आहे माल? राऊड. बरं, 1740 जायले. बियाणं कोणतं होतं? चायना. बरं, लाल कांदा आहे. काय भाव जायले हो? 1600. 1600 जायले. कुठला आहे माल? जोपूळ, चांदवड जोपूळ. 1600 गेलेला आहे. हॅलो.
1655.
1655. कुठला आहे माल?
मुरबीचा.
मुरमी.
हो.
बियाणं कोणतं होतं?
चायनाचं आहे, घरचं आहे.
चायना. बरं, घरगुती तयार करेल का?
हो.
बरं, भाव गेलो 1600. कुठला आहे मला? मुरमी. बरं, 1600 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले बाबा? 1800. कुठला आहे माल? कातरणीचा का? बियाणं कोणतं होतं?
मी काय म्हणतो, हा व्हिडिओ डायरेक्ट piyushgoyal पर्यंत पाठवायला पाहिजे.
piyushgoyal ना?
हा, त्याला म्हणते बसून का पाच व्हिडिओ पाय काय अवकाळ पडले लोकांच्या शेतकऱ्याचा.
बरोबर आहे. येडे येऊन पहा 20. बरोबर आहे, 20% कर लावला.
20% कर लावून ठेवलं, लोकांची फार जिरून टाकली आहे ना. हा, त्याला मग काही आहे काय काय थोडंफार दस लाज लाजा काही जरी सत्यानाश कांद्याचं पाय त्याच्यापर्यंत पाठवायला पाहिजे व्हिडिओ जरा ठेपा बस, त्याचं टाका कट करून.
बरोबर आहे. बरोबर आहे, एवढा भारी माल आहे, एवढा चांगला माल आहे, 1800 रुपये. मग जाईल ना, जाईल जाईल. 1860. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी. जाईल हो आपल्या.
1800. कुठला आहे माल?
विसापूरचा.
विसापूर. 1800 गेलेले. बियाणं?
बियाणे गावठी.
गावठी. बरं, 1800 जायले. काय भाव गेलो? काय भाव जायले?
ते 1715.
1715. कुठला आहे माल?
रायपूर.
रायपूर. 1715 गेलेले. बियाणं?
बियाणं फुले समोर.
फुली फुले समर्थ.
समर.
1715 ना? बरं. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले दादा?
1526.
1526. कुठला आहे माल?
शिंदबाया.
शिंदाबायाला. बियाणं कोणतं होतं याचं?
आपलं घरचंच बियाणं आहे.
घरचं. 1526. 1526 गेलेलं आहे माल, बघू शकता. घेतलं ना, घेतलं ना, मुलाखत घेतली.
पण आमचा माल कायमचा आहे ना, यांच्या आशीर्वादाने खूप चांगले विकले जातात.
<laughs> बरं बरं
10,000च्या आत. त्यांच्या आशीर्वादाने आज पाऊस सुद्धा नाही आला.
<laughs> बरं आहे, पाऊस नकोच आहे शेतकऱ्यांना, पाऊस नकोच आहे. अशा भावात पाऊस आल्यावर अजून वाटोळ होऊन जाईल. हो गेलो.
1461, 1461.
1461. कुठला आहे माल? उर्दू. बर. 1480. कुठला आहे माल? गणोर. बर, 1480. बियाणं कोणतं होतं? घरचं. हॅलो, का हो? काय भाव राहिले? 1626. कुठला आहे माल? पिंपरी. 1626. 25.25. किती?
15.25.
<laughs> 15.25, 1525. बर, काय भाव गेलं?
1500 रुपये.
1500. हा डाऊन. कुठला आहे माल? कातरणी. 1500, 1500.
1500 फिस्क 1500.
बर, काय भाव राहिले हो? कुठला आहे माल? साबरवाडी. 2002, 2001 गेलेले, येवला तालुक्यातला माल आहे. बियाणं कोणतं होतं काका? येलोरा. येलोराचं बियाणं आहे. 2001 गेलेलं आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा?
1616.
कुठला आहे माल?
तांगडी.
तांगडी. 1616 गेलेला आहे. हो, 1900. कुठला आहे माल? दरसवाडी. 1900 जाईल. हा काय भाव गेला?
यांची बाईट घे.
किती? 1530. कुठला आहे माल? पुरी. 1530 जायले. हॅलो, हा काय भाव जायले? 1570. बरं, काय भाव गेला हा? 1300. बरं, 1300 जायले. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले काका? 2525. पावती बघू शकता. 2525 rupees. बियाणं कोणतं होतं? घरगुती. कुठला आहे माल? वावी ठोशी. बरं, 2525 गेलेलं आहे. किती पाणी भरले ते? पाच सहा पाण्यावर एवढा आला का? चांगला माल. 80 दिवसाचे फक्त. 2525 गेलेला आहे माल, बघू शकता. बियाणं कोणतं बोलले? कोणत्या पासून केलेले पण? येलोरा, पंचगंगा, पहिलं कोणतं होतं?
पहिलं कोणचं आणलेला?
बरं, 2525. चांगला माल आहे. लाल कांदा आहे. काय भाव राहिले हो?
1600.
1600. बरं, 1600 गेलेला आहे माल, बघू शकता. हा काय भाव गेला हो?
हा 1752.
1752. कुठला आहे माल?
देनेवाडी.
देणेवाडी. 1752. बियाणं
येलोरा.
येलोरा. 1752. गोल्टी, सुपर गोल्टी, एक सारखा माल आहे, बघू शकता पूर्ण गाडीत. काय भाव राहिले हो?
1356.
1356. कुठली गोल्टी?
मत्तेवाडी.
मतेवाडी. 1356 गेलेली गोल्टी. लाल कांदा आहे. काय काय भाव राहिले? 2400. कुठला आहे माल? विसापूरचा माल आहे. 2400 राहील. बियाणं दादा? 1751. कुठला आहे माल?
विसापूर.
विसापूर. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो काका? 2400. कुठला आहे माल? कातरणीचा माल आहे. 2400 गेलेला आहे. बियाणं चायना. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलं काका? 1514. कुठला आहे माल? कातरणी. 1514 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. चांगला माल आहे एकदम, साईज पण चांगली. काय भाव गेलाय काका? का काय भाव जायले?
2400 रुपये.
2400. कुठला आहे माल?
कातरणे.
कातरणीचा माल आहे. 2400 रुपये गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं?
नारळी.
नारळी का? बरं, नारळी बियाणं आहे. नारळी डबल पत्ती. कांदा आहे. काय भाव जायले हो?
2200.
2200. 2200 गेलेला आहे. कमी गेला हो. कुठला आहे माल?
कातरणे.
कातरणीचा माल आहे. 2200 गेलेला आहे. मालाच्या मानानं रेट नाही भेटला. गोल्टी काय भाव गेली गोल्टी?
1080.
1080 जायले गोल्टी. कुठली?
कातरणीची.
कातरणीची गोल्टी. ट्रॅक्टर मधील लिलावाला आलेलो आहे मित्रांनो आपण आता. काय भाव गेले भाऊ खाद? 200 रुपये खाद आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले दादा? 1280. कुठला आहे माल? पालखेड का? मिरचीच पालखेड. बरं, 1280 जायले. भाव गेलो? 1313. कुठला आहे माल? पाचोरे. 1313 जायले. लाल कांदा आहे. काय भाव जायले?
14.5.
14.5. 14.5. कुठला आहे माल?
बोपाने.
गोपाने. बरं.
मार्केट लय कमी झालं, याच्यावर काहीतरी सांगा ना तुम्ही, काय केलं पाहिजे?
आता काय सरकारनं कर लावला.
सरकारला कर कमी करायला लावा, नाही तर 5 वर्षाला शेतकऱ्याला असे दिवस वाईट येतील बरं का.
बरोबर आहे, वाईट येतील, बरोबर आहे.
नाही झालं तर पुढच्या 5 वर्षाला सरकार येणं अवघड आहे bjp.
हा ना, बरोबर आहे. 1400 गेलेला आहे, एवढा भारी माल आहे.
सरकार नाही ना वेळोवेळी निर्यात शुल्क कमी केला पाहिजे, कारण शेतकऱ्याचे हाल झाले.
बरोबर.
कांदा बनवाय, कांदा ऐका ना, कांदा पिकवायला कमीत कमी खर्च जर केला तर एका क्विंटलला 600 रुपये खर्च होतो कमीत कमी बरं का जरा.
हा.
त्याच्यात जसं म्हणा पाणी आपलं नाही, लाईट बिल धरलं नाही, पाणी धरलं नाही, या 600 रुपयामध्ये तर विचार करा. हो, औषध, खादी, मजुरी आणि वाहतूक खर्च 50 रुपये येतो.
बरोबर.
सरकारला हे कळायला पाहिजे ना, जर 600 रुपये बनवले तो मग पुढं काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
हे किती ॲव्हरेज किती निघाला कांद्याचा एवढं जर?
निघालं एकरी फक्त 40 क्विंटल.
40 क्विंटल एकरी.
हो, एकरी 40 क्विंटल निघालंय.
एकरी 40.
त्याच्यात त्याच्यात तुम्हाला सांगतो, हे बघा, पावसामुळे असे नुकसान झालेलं आहे कांदे
100 रुपये कमी घ्या.
बरोबर.
शेतकऱ्यांचं.
कांदा फुटून गेला ना?
हो.
खराब झाला, बरोबर.
शेतकऱ्यांनी काय करायचं असं आहे ना.
बरोबर, टिकून क्षमता कमी झाली, त्याच्यामुळं ठेवता पण सोय नाही. मार्केटला आणला तर भाव पण नाही, हा ना? धन्यवाद.
कोणता चॅनल आहे?
Sheti Katta.
आम्ही पाहतो.
हा हा ना, धन्यवाद.
युट्यूबला आहे ना?
हा, काय म्हणता?
इंस्टाला का?
इंस्टाला पण आहे, युट्यूबला पण आहे. हा हो.
इंस्टाला आहे ना, लगेच मालक लगेच व्हिडिओ पडेल.
फॉलो करा.
1400 गेलेला आहे, बघू शकता माल. शेतकरी पूर्ण नाराज आहे. मागाशी एक शेतकरी म्हणे गांजा लावा लागला असं जर भाव असला तर.
हा, बरोबर आहे, लावलं पाहिजे.
खरी बात आहे ना, परवानगी दिली पाहिजे शेतकऱ्यांना आम्हाला.
दिली पाहिजे शेतकऱ्याला परवानगी दिली. आता बिहारला द्यायले तर महाराष्ट्राला काय अडचण नको द्यायला सर.
<laughs> बरोबर आहे, असं जर भाव असल्यावर काय करणार?
आणि जीएसटी लागला ना हो, शेती समजा औषध मारायचे, समजा एका एकराला असं 10,000चे औषध मारले जातात. आणि खादीचा समजा बाजार भाव एक बघा, 2014-15ला खाद होती 1200-1300 रुपये, 1000 रुपये. आता खादीचे दर कुठे गेले?
बरोबर
1800 रुपयाला 24-24 झालाय, 1900 19 समजा वाढलाय, 15 15.
बरोबर. खादीचे जर 3-4 पट वाढले.
हा, मग काय करायचं असं मग?
मग कांद्याचे भाव पण वाढले पाहिजे आमचं असं
आणि हे कांद्याचे भाव 2000 मध्ये बी हेच होते, 2000 समजा 4, 5, 6, 7 ला बी असे दर काही वेळेस व्हायले, नंतर कांदे विकतात कमी, तो भाग सोडून द्या.
ना, बरोबर आहे. बरोबर आहे. कमीत कमी 3000 तरी भाव भेटला पाहिजे.
मला आहे ना कमीत कमी 3 आणि 4 हजाराचा मार्केट नाही पाहिजे, 2,500 ते 3,000 रुपये, 2,500 ते 3,000 रुपये हे मार्केट पाहिजे कायम असं.
बरोबर आहे. बरोबर आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उत्तर शोधलं पाहिजे सरकारनं.
1480.
1480. कुठला आहे माल?
बोपाण्याचा.
बापानी 1480 जायले. भाव गेले हो खाद? 250. 250 रुपये जायले खाद. काय भाव गेला हो कांदा? 1551. कुठला आहे माल? सारोळ खुर्द. 1551 जायले. हा बघू काय भाव गेला हो?
हा, 1500.
1500. कुठला आहे माल? उर्दूळ. 1500 जायले. 2200. कुठला आहे मला? उर्दूळचा का? 2200 जायले. भाव गेला हो? हा 1814. कुठला आहे माल? उर्दूळ का? बरं, 1814. हा काय भाव जाईल? तुमचाच आहे का?
1601.
1621. उर्दूळचाच माल. बियाणं कोणतं होतं? घरगुती. 1621 जायले. जायले हो 14.5. कुठला आहे माल? उर्दू. 1450 जायले. काय भाव गेलो? काय भाव जायले?
1414.
1414. कुठला आहे माल?
पालखेड.
पालखेड. कुठले का? पालखेड. बर. लाल कांदा आहे. काय भाव जायले दादा? 1600. कुठला आहे माल? नांदूर टेक. बर, 1600 जायले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
1580.
1580. कुठला आहे माल? सोगरतचा माल आहे. 1580. बियाणं घरगुती. 1580 जायले. भाव गेलो बाबा? 1480. कुठला आहे माल? नांदूर. बियाणं कोणतं होतं?
चायना 1480 ना? बर. गेलं 1452 जायले. कुठला आहे मला? नारायणगाव का? बियाणं कोणतं होतं? चायना. 1452 ना? बर. काय भाव गेला काका? 1400. कुठला आहे माल? नारायणगावचा माल आहे. 1400 जायले. गेलो 1526 जायले. कुठला आहे मला? असरखेडे. 1526. लाल कांदा आहे, चांगला माल आहे. काय भाव जायले हो?
1600.
1600. कुठला आहे माल?
खडक माळे.
खडक माळेगाव. 1600 जायले. काय भाव गेला? 1651 जायले. कुठला आहे माल? पुरी. बर. दादा 1761. कान मंडळी. बियाणं चायना. 1761 ना? बर. चला दादा 1585 गेलेला आहे माल. बघू शकता. कुठला आहे माल? कान मंडळी. बर. भाऊ बघितले मित्रांनो आजचे आपण ट्रॅक्टर मधील व पिकअप मधील दोन्ही पण भाव अतिशय कमी, त्यामुळे शेतकरी नाराज आहे. बघूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये काय बाजारभाव असतोय उद्या. धन्यवाद.